श्री काशीखंड अध्याय 70वा. श्री गणेशाय नमः. अगस्ती वदेजी स्वामीनाथा, मज काशी वियोगाची व्यथा, ते भंजन करावया समर्था, तुची स्वामी मज. तरी प्रश्न असे जी षडाननी, वीरभद्रे केली विभूती संजीवनी. पडिले जे वीर त्या रणस्थानी, ते उठविले वीरभद्रे. तेथे पडला होता प्रजापती, त्यासी का नुठवीची विभूती. संजीवनी झाली सकळांप्रती, तरी दक्ष का राहिला. अगस्तीसी वदे शिवकुमार, परियेसी पृच्छेचे उत्तर. तू पृच्छेचा सागर मैत्रावरुणी, वनस्पती मध्ये जैसा मैलंगरू, तो सुगंध प्रवाह चंदन तरू. सर्व वृक्षांसी करी अधिकारू, परी न वेधे वसंत तो. ना तरी स्वाती अंबुवृष्टी करी, ते तोये पडे शुक्ती शंखाचे कोठारी. मुक्ते निपजती शुक्ती माझारी, नवती शंख गर्भी. ना तरी वैशाख शुद्ध पौर्णिमेसी, चकोरांसी अमृत स्रवे शशी. ते दिनी आनंद होतो त्यांसी, परी वायसा काणवे. ना तरी शीतकराचे झालिया दर्शन, सोमकांत शिरा स्रवती जीवन. परी ये रक्षिती तळींचे पाषाण, ते का न स्रवती. ना तरी एके पंक्ती शेती बीज रोपिले, ते सगुण वृद्धी ते पावले. एक ते मही तळींची राहिले, हे कर्तव्य शिवाचे. ना तरी त्रैलोक्यामध्ये आहे काशी, प्रळयी नाश होतसे त्रैलोक्यासी. परी ते अविनाश वाराणसी, हे इच्छा शिवाची. म्हणून जयासी कोपे शंकर, तो क्रोध कल्पांतीचा वैश्वानर. जैसा वन्नीने दग्धिला बीजांकुर, न उद्भवेची कोणे कोळी. म्हणून शिव कोपास्तव प्रजापती, त्यासी नुठवी संजीवनी विभूती. तो पडिलाची राहिला रणक्षिती, सहस्त्र संवत्सर. हवनी देह त्यागिता गिरिजा, शाप बोलिली होती दक्ष राजा. तू पाषाण होसी रे पूर्वजा, दक्ष वीरापै. तै तुझे उदरी घेईन जन्म, विसर्जन होईल हा श्रम. मग अंबिकेने सेविला होम, आहुती रूपे. ते सत्य व्हावया शापदान, दक्ष तो कैसा झाला जी पाषाण. अगस्तीसी वदेजी षडानन, परियेसी एकाग्र. नारदाचे होते शापदान, जे दक्षा तू होसी रे पाषाण. ते व्हावया त्याचे साच वचन, जन्म झाला दक्षासी. विरिंची देवाचा जो श्रेष्ठ कुमर, मरीची नामे तपेश्वर. तो पुत्र प्रसवला जी सृष्टी कर, कश्यप ऐसा. तो कश्यप महातपेश्वरी, दक्षाची त्रयोदश कुमरी.
त्या पतिव्रता असती मंदिरी कश्यपाचिया. कश्यप स्त्री महापतिव्रता तिने काळ क्रमिला तप करिता. ते कश्यपाची कांता महातपस्विनी. ऐसी त्या नैमिषारण्या माझारी तपे कृश झाली ते सुंदरी. ते दक्ष प्रजापतीची कुमरी आराधितसे कश्यपाते. मग मरीची ऋषीचा कुमर तियेसी देता झाला वर. म्हणे जे मन कामना उपचार वदावे ते कांते. मग ते षडनेत्रा वदे कश्यपासी म्हणे पुत्र कामना आहे मजसी. ती सुफळ कीजे महाऋषी कश्यप स्वामिया. मग कश्यप विचारी मनी दक्ष शिर वीरभद्रे कापिले रणी. त्याचे रक्तबीज नेले होते गगनी कर्दम सुते. ते दक्ष रुधिर वरुणापोटी वाळूनी राहिले पाषाण खोटी. ते कश्यपे आणिले क्षितितटी प्रिये कारणे. ना तरी वरुण करी जळ प्राशन. मग पृथ्वीसी वृष्टी करी पूर्ण. आणि वृष्टी होय तरी पाषाण होती त्या गर्भी. म्हणून दक्ष रुधिर पाषाणवत ते वरुणा जवळी होते पतित. गंधर्व नगर जैसे महाद्भुत ढिसाळ कर. ते षडनेत्रीसी दिधले कश्यपे पाषाण झाला तो भवानी शापे. मग तो स्थावर जंगम द्विरूपे केला कश्यप ऋषीने. तो पुत्र जन्मला जैसा हिरण्य गोळ कोटी विद्युलता जैसा तेजाळ. मग तेथे आला सत्यलोकपाळ विरिंचीनाथ. विधीने जातक पाहिले वर्तवुनी तो जन्मला पुनर्वसूचे चतुर्थ चरणी. त्यासी जन्मनाम ठेविले म्हणून झिमाचळ ऐसे. त्यासी प्रसन्न झाला विधी समर्पिले वर अष्टसिद्धी. तो श्रेष्ठ केला पर्वतामधी हिमालय. तुज म्या केला सर्व गिरी मान्या तुज समर्पिली मेरूची कन्या. ते महापतिव्रता लावण्या लक्ष्मी समान. ते मेनका नामे महासुंदरी हिमालये परिणिली स्वयंवरी. मग तो संपन्न आपुल्या मंदिरी क्रमी बहुकाळ. ऐसी ते हिमालयाची उत्पत्ती सत्यलोका गेला सावित्रीपती. तव स्वामीसी प्रश्ने अगस्ती दक्ष कथा जे. स्वामी म्हणे गा मैत्रा वरुणी सहस्र वरुषे दक्ष पडिला रणी. हृदयावरी प्रेत घेऊनी राहिली प्रसूता. तव ब्रह्मयापासी गेला नारद मुनींद्र म्हणे केवडा प्रसूतेचा निर्बंध. ते पावली अति खेद सहस्र वरुषे. ते सती होईल कोपायमान वदले एखादे शापदान. मग त्रिदेवांचेही कारण नाचले काही केलिया. मग विरिंची पाहे ज्ञानी तव ते कष्टली रणमेदिनी. की महामती साध्य गोरांजनी प्रयाग तीर्थी जैसी. मग विधीने देखिली विचारणा हांकारिले समस्त देवगणा. देवगुरु आदी सहस्त्रनयना.
अष्टही दिक्पती. सहस्राक्ष कृतांत हुताशन सामीन नैरत वरुण. अलकपती अत्रिनंदन शीत करतो. ऐसे घेऊनी 33 कोटी देवऋषी विरिंची निघाला वैकुंठासी. तेथे प्रार्थुनी पद्मनाभासी विज्ञापिता झाला. हरिसी प्रार्थुनी सृष्टी कर कथिता झाला प्रसूतेचा विचार. सहस्रवृषे रणसागर सेविला तिने ते दक्ष राजाची महासती. आता शीघ्र प्रार्थू तो पशुपती. मग तो वैकुंठाधिपती निघाला कैलासा. सर्व देवयाने प्रेरिली सुंदरे विपुळ बळवंत मोहरे. की ओमी जैसी गंगर्व नगरे प्रवाहती विशिष्ट काजा. गण गंधर्व देव ऋषी वृंदे पुढे नृत्यांगणा नाचती आनंदे. वाद्यध्वनीची या पूर्ण नादे गर्जतसे अंबर. शिवदर्शनाचा मार्ग क्रमिता देवांसी आनंद निर्भयता. उचंबळली या चित्त सरिता आनंद जळे. ऐसे हरिविरिंची सर्व देव शंकर भक्तीसी स्वयमेव. मग तीही देखिला सदाशिव शार्दुलासनी. तीही कैसा देखिला भाललोचनी स्पर्धेसी तुळीजे शतकोटी तरणी. मग ध्यानस्थची देवगणी साष्टांग हरिविरिंची प्रवर्तले शिवस्तवना. म्हणती जय जयाजी कामदहना. गजांबरी शार्दूल चर्मशयना त्रिलोचना त्रिपुरांतकपे. जय जयाजी कर्पूर गौरा जय जयाजी व्याघ्रा बरधरा. जय कल्पांती त्रैलोक्य संहारा तमोगुणा सदाशिवा तू. तू सर्वही नीती मार्गांचे आचरण तू त्रैलोक्य सृष्टीचे मूळ जीवन. महायोगीश्वरांचे परम ध्यान तो तू भाललोचना पै. ऐसे ते ब्रह्मा हरी स्तविती ध्यान विसर्जिले पशुपती. हरिविरिंची देवबद्ध हस्ती भक्त्यर्थी देखिले. दृष्टी पडता शंकराची तेथे साष्टांग घालिती दंडवते. मग प्रच्छा केली त्रिपुर हंते विधी हरिंसी. प्रच्छा करिता तो शंकर मौळी पूर्ण भरित शीतकर. त्याचे निप्रकाशे जैसे चकोर आनंदले देव जपैसे. की देखुनी जलधराची वृष्टी चातक पक्षिया होय संतुष्टी. तैसा देखुनी धुर्जटी आनंदले. तव शिव म्हणे गा षाडंगधरा तूची माझे इच्छेची या भक्तवरा. आणि विरिंची नाथा सृष्टी करा काय पृच्छा असे तुम्हा. आम्हासी होते समाधीचे ध्यान तव पृथ्वीवरी झाले यज्ञ.
जीही राखिले आमुचे भागदान ते दंडिले वीरभद्रे. विधी हरींनी तो वंचिला याग तेथे उमेने केला देहत्याग. एरवी मुनीपासून यज्ञभाग काढिला वीरभद्रे. आता असो त्या यागाचे कारण पृथ्वीवरी होतील यज्ञ हवन. आता पृथ्वीचे जे नृपनंदन ते कैसे असती क्षत्रिय कैसे वर्तती पंचकर्मे वैश्यांची वैश्वदेव देवार्चने नेमे. ब्राह्मणांची पंचमहायज्ञ षटकर्मे कैसी असती. पृथ्वी मंडळींचे तपकारक जे अग्निहोत्री षटकर्मिक परमज्ञानी सिद्ध साधक कैसे असती. पृथ्वी मंडळी कैसे धर्मदान यज्ञ करीती की नाही जयमान. ऋषी ते तपव्रत उपोषण कैसे क्रमिताती. आपुलिया स्वामीची भक्ती करिता स्त्रिया सुचिया असती की दुश्चिता. धामी ज्या पतिव्रता त्या कैशा असती. पुण्य वर्ततसे की पृथ्वीमधी मर्यादे कैसे असती ते उदधी. क्षत्रिय ते महाशूर युद्धी कैसे असती. ऐसी विश्वंभराची प्रत्युत्तरे मस्तकी वंदिली शार्ङ्गधरे. जैसी ती दिव्य कमळे सुंदरे अर्पिजे मौळी. मग शिव म्हणे लक्ष्मीकांता तुम्ही सर्व आले ती की निमित्ता. जे असेल तुमचिया चित्ता ते विज्ञापिजे आम्हा. काही अपूर्व असेल वार्ता की कवणे पिडिले देवा समस्ता. की दर्शन द्यावया माझे आता आले ती स्वभावे. शंकराचे सुश्रद्धा कारण प्रत्युत्तरी तुळीजे ऐसा कोण. मग विष्णूकडे पाहती गीर्वाण ब्रह्मादी देवेंद्र. मग हरी आज्ञा करी विधीसी प्रसूता वृत्तांत कथिजे शिवासी. मग ब्रह्मा पुढे होऊनी शंकरासी वेद मधुरवाणीने. विधी म्हणे जी त्रिपुरहंता बहु कष्टली ती दक्षकांता. सहस्रवरुषे धरिले प्रेता आपुलिया वक्षास्थळी. सहस्रवरुषे राहिली या गहवणे देवांची वर्ज झाली भागदाने. तरी तुम्ही कृपा कीजे पूर्णपणे ऐसिया काजी. आम्ही अन्यायी जी दुर्मती तुमची शुद्धी नेनो पशुपती. आम्हासी नाही गा सात्विक वृत्ती भरलो अभिमाने करुणिया. जैसा आपुलिया स्वामीचा भृत्य माने मंदिरी होतसे उन्मत्त. मग स्वामी कार्याचा निज हेत असे चिना की जैसा तृषा पिढे चेनी ज्वाळे वापी कूप खणोनी प्राशु नेने जळे. जैसी पिढिली जी दिक्पाळे याग भागे विन. मग शिव म्हणे गा चतुरानना तू मानिसील माझी म्हणा. जे दक्षाची यज्ञ कारणा वंचिले तुवा. मग वदता झाला विरिंची शिवा जंतु शुद्धी नेने तुमची तो ज्ञाती निर्मिला. त्या पशुची मानवी होऊनिया. आता क्षमा कीजे त्रिपुरहंता भाग समर्पिजे देवा समस्ता. यागाची वृद्धी कीजे जी आता पुलेनी स्वहस्ते. ऐसी ब्रह्मा हरींची विनवणी एरी सोनी संतोषला शूलपाणी. वेगे आरुढला नंदी वाहनी निघाला वेगेसी. तेने हर्षले देवसूर जैसे शशी प्रकाशे चकोर की आनंदती जैसे मधुकर वसंत ऋतू माझी. महादानी दक्षराजा त्यासी उठवू आला वृषभध्वज. तेने देवांसी आनंदाचा पुंज दाटला कंठी. होतसे वाद्यध्वनींचा गजर शंखस्फुरिला महाडमर. ऐसे पावले बृहस्पतीपुर नीलकंठ. चतुर्दश रत्ने पडिली सागरी तेथे धावणे केले सुरासुरी. की जैसा रंक शेती वृष्टी करी जलधर पै तैसा दक्ष काजासी त्रिपुरारी. जैसी कामधेनू वळे वस्तावरी. सहस्रवरुषे दक्ष सुंदरी पीडिली सती. शिव आले जी यागस्थानी परिवारेसी देवगणी. हृदयी संतोषला शूलपाणी यागस्थळ देखोणी. तेथे क्षिप्रा संगम देखोणी प्रथम पिडिले जी भागदानी. मग शिवासी दाखविले गिरवाणी यागाचे स्थळ. तव नारद वदेजी त्र्यंबका पैल दक्ष प्रेताची जे मृत्तिका. क्षितिमंडळी केली वंदनिका भूचरजंती. मग छेदन करुणी वृक्षांचे स्थळ चाळिले दक्ष प्रेताचे. कलेवर काढिले प्रजापतीचे देवसुरी तथे. प्रसूतेच्या वक्षस्थळी पाहते तव दक्ष प्रेताचा कौस्तुभ देखती. ऐसे देखोनी केला सती कष्टला मनी. सहस्त्रवरुषे क्षुधा तृषा प्रसूता कल्पित निराशा. प्रजापती विराहित वांछा नेने कवनची. ऐसी देखोनी सती सुंदरी कंपायमान झाली ती स्मरारी. म्हणे इचे तपाग्नीची थोरी अगम्य आम्हा. संख्या झाली वरुणाची वृष्टी जळजंतूची सिंधूच्या पोटी. परी त्या प्रसूतेचे तप धुर्जटी अगम्य झाले. सुतेची या पुण्यजळी महावृष्टी झाली यागस्थळी. तेने निक्षेपिली रजधुळी दक्ष दुरिताची. दक्ष दुरितची तम प्रचंड ते विध्वंसी प्रसूतेचा पुण्यमार्तंड. दक्ष दुरित जावरी दोर्दंड प्रसूता पुण्य केसरीचा. नातरी प्रसूतेची पुण्य सुमने ती मौळी वंदिली भाललोचने. मग काय आरंभिले पंचानने त्या दंपतीसी. दक्षाची या प्रेत कलेवरा शिवे परिधान केले गजांबरा. मुखी मंत्रविधीने घातली भस्मरा प्रसूतेची या. तेने प्रसूता झाली सचेतन शिवचरणी केले अभिवंदन.
मग करीती झाली स्तवण अक्षयलिंगाचे. अमोघ अविनाश दिव्यंबरे प्रसूतेसी दिदली शार्ङ्गधरे. शिवासी स्तवी करुणास्वरे मंजुळ वाणीने. म्हणे जय जयाजी चंद्रचूडामणी शंखचूड तुमचे भूषणी. तरी तुम्ही होईजे जी महादानी दीजे चुडे दान. मग विरिंची म्हणे प्रसूते प्रती अगाध पतिव्रता ते अरुंधती. तुझही देखतसे पशुपती तिये समान. तुझ कारणे तो विश्वंभर यागस्थाना आला वेगवत्तर. माझिया सृष्टीशी पूर्ण अधिकार तुझिया सामर्थ्याचा. मग प्रसूतीसी वदे जाश्वनीळ सचेतन करी दक्षाचे मंगळ. मग बस्ताचे लाविले शिरकमळ दक्ष रुंडासी. विभूती मंत्रिली विश्वंभरे परमात्मा आव्हानिला शंकरे. शिंपिली मौळी जटा गंगानीरे दक्ष झाला सचेतन. मग देखोनी सचेतन प्रजापती दीर्घ आनंदली प्रसूती. म्हणे जय जयाजी पशुपती इच्छा दानी तू. जैसे अभागिया साधे निधान की सापडे पूर्वजांचे धन. तैसी मी प्राप्त झाले भक्तिविन प्रजापतीवर. तव दक्षे उघडिले जी नेत्र सन्मुख देखिला पंचवक्र. मग दक्ष झाला सुपात्र शिवनामाचा. मग उभा राहुनी दक्षराज स्तविता झाला वृषभध्वज. म्हणे जय जयाजी ब्रह्मांड बीजा विश्वंभरा तू. सद्गदित झाला कंठस्वर ऊर्ध्व उभारले रोमांकुर. चक्षी जळ घ्राणी समीर स्फुंदितसे. जय जय विश्वभरिता शंकरा मी महाअपराधी जी दातारा. पूर्ण क्षमा कीजे उमावरा मज पशुसी. तुम्हासी निंदिले जया आनने ते भले दग्धिले माझे वदन. सहस्रवरुषे केले शयन यागपीठी प्रायश्चित. माझे देहाची या क्रूर भावा भले दंडिले जी सदाशिवा. आता दृश्य झालासी आघवी तुमची या भक्ती. तुमची या क्रोधाग्नीची पूर्ण ज्वाळा ते दाहितसे स्वर्ग मृत्यू पाताळा. त्रिशूळ प्रहारे काळ महाकाळा जिंकीसी निमिष मात्रे. दक्ष वदे जी स्मरारी किती वाखाणू तुम्ही सर्वाभ्यंतरी. माझे व्रत चालो दिजे पूर्वपारी यागादिक जे. ऐसे त्रिपुरांतकाचे स्तवन तेने दक्षे केले भावपूर्वक मने. दक्ष उठविला पंचानने बस्त शिर लावोनिया. मग शापाचा उशाप करुणी शिव गेला कैलास भुवनी. मग दक्ष कल्पिला झाला मनी वाराणसी ते. सुते सह आनंदवनासी दक्ष राजा आला वाराणसीसी. स्नान विधी केला मणिकर्णिकेसी ईश्वर पूजा करावया. मग लिंग स्थापिले दक्षेश्वर अनुष्ठानी बैसला विधी कुमार. तेने आराधिला शंकर पंचसहस्र वरुषे. पंचसहस्र वरुषे पूर्व दक्षे केले मंत्रविधीने अनुष्ठान. मग आरंभिले याग हवन त्या दक्षेश्वर लिंगी. केली हवन द्रव्याची आहुती, याग मंडप घातला युक्ती. यज्ञ दीक्षा घेऊनी प्रजापती बैसला होमी. हवनी आचार्य केला विधाता, अक्षता वंदने झाली समस्ता. झाली यज्ञ कंकणाची योग्यता रत्विजा सकळा. मग नमिला शिव दक्षेश्वर, सर्व देव ऋषींसी केला नमस्कार. तव आव्हानिला जी अंगार गार्हपत्य तो. ऐसी स्थापना झाली त्रय अग्नी, पूजले ऋषी ब्राह्मण मुनी. मग प्रवर्तली वेदध्वनी अवदानासी. आणि नाना समिधांचे भार, पुण्यतरू बेलचंदनागर. भाग स्थिती देता ती ऋषीश्वर देवादिक पाळांसी. मध्यमांसाची आहुती क्षीर सर्पी द्रवे समर्पिती. दिव्य कमळे नाना रत्नमुक्ती शिंपिती पंचामृते. ऐसी देवांची झाली भागदाणे. मग शंकराचा भाग विचारून विधी नेमेसी आहुती प्रमाण संकल्पिती शिवा. ऐसा तेथे झाला यागविधी, शिव प्रकटला त्या लिंगामधी. प्राप्त केली रे सर्व सिद्धी दक्ष राजा तुझ. मग उभा राहिला दक्षेश्वर, मंत्रविधीने करीती जय जयकार. मग प्रसूते सहित दक्षेश्वर प्रवर्तला स्तवना. दंपतीने जोडूनी कर कमळ भावे स्तविला तो शशी मौळी. म्हणे असत्य अर्पिले शिर कमळ शिव अध्वरा तुझ. बहुत केले म्या अध्वर तै होते माझे नरशिर. आता विरूप केले शरीर माझे तुवा शंकरा. ऐसी दक्षे स्तुती करुणी मग उभयता येती लोटांगणी. तव दृश्य झाला शूळपाणी दक्षासी तेथे. तो शंकर भोळ्या भावाचा भोक्त, तोची स्वय दाता स्वय मागता. मग शिव झाला से वदता दक्ष राजा प्रती. शिव म्हणे मागरे प्रजापती, मी प्रसन्न झालो तुझी या भक्ती. मग दक्ष वदेजी पशुपती, तुम्ही असावे या लिंगी. तेजे कोंदलिया दाही दिशा, दक्षे हर देखिला कैसा. जैसा कोटी सूर्याची या प्रकाशा अधिक तेजे. मग दक्षासी वदे तो महेश, म्या याची लिंगी केला वास. या तुझ्या लिंगाचा प्रकाश अगम्य त्रिभुवनी. या दक्षेश्वर लिंगाचा महिमा तो म्या अगम्य केला पुरुषोत्तमा. मग इंद्रादी देव ब्रह्मा केवी जाणती पै. मग शिवाशी स्तवी प्रसूती म्हणे जय जयाजी कैलासपती. प्रळय आणि उत्पत्ती वेगळा शिव पै. त्रैलोक्य भरले तुझे संतती, ऐसा तू समर्थ सर्व व्यक्ती. तुआ जाणुनी माझी काकुळती धावले ती शिवा. मी पावलो जी पुण्यफळासी, जे दर्शन झाले शिव तुम्हासी. पूर्ववर प्राप्त केला मजसी दक्ष राज महादानी. मग स्तविती महामुनी म्हणती जय जयाजी शूळपाणी. सर्व सिद्धी साधने यज्ञ करणी ती तुची शिवा. मग विधी प्रवर्तला स्तवना, जी तू कपाल हस्ता भाललोचना सर्व व्यापूड त्रिभुवना अलिप्त तू शिवा. गणिता पृथ्वीचे रेणुरज स्वर्ग पाताळ संख्या गमे मज. परी तू अगम्य वृषभध्वज सर्व देवा आम्हासी. म्हणून घातले लोटांगण सर्व देवी केले शिवस्मरण. विधी मंत्रे आहुती समर्पूण तृप्त केले सर्वही. ऐसी झाली याग समाप्ती अवभृत स्नाने केली समस्ती. दीक्षा त्यजोनिया दक्ष प्रसूती घेतली अंबरे. ऐसे याग कार्य संपादून मग दक्षे मांडिले महादान. सुखी केले ऋषी ब्राह्मण ती कैसी महादाने. दक्षेश्वर लिंग स्थापिले दक्षाणे तेथे कैसी आरंभिली महादाने. षण्मुख म्हणे परिसे स्वस्थ माने अगस्ती ऋषी. तीर्था वाचुनी जे महादान देत ते बीज प्ररिले गा दग्धवता. या पुण्याचे फळ होय प्राप्त गृहस्थासी पै. तीर्था वाचुनी नाही सत्पात्र निष्ठे वाचुनी नाही सुफळ. मंत्र म्हणून गृहींचे जे दानसूत्र अफलित सर्वथा. जरी सत्पात्र भेटे गृह मंदिरी तरी दान दीजे शतवरी. ते दशांश फळ तरी थोरी न साधे तीर्थाची. म्हणून जे जे दान करणे ते ते काशी प्रयागी मुष्टी धाणे. किंचित दीजे घडे कोटी पुण्ये ऐसे ते फलित. तरी सत्पात्र ते कैसे आता बहुत फळे किंचित देता. जयासी देता देता सूर्य अल्प होय वृत्तांता. षटकर्मे पंचयज्ञ एरते ब्राह्मण नामाचे असती. त्यांसी अन्नदाने कीजे तृप्ती. परी द्रव्यवस्त्रे समर्पिता तयांप्रती व्रताची निष्फळ. म्हणून पात्र ते काशी प्रयागी. दक्ष बैसला होता दान मागी तेने सत्पात्रे तृप्त केली यागी. ती कैसी आता. 5 लक्ष कामधेणू सालंकृता जैसा कल्पद्रुमाच्या पुण्यलता. त्या गोलोकीचिया जाती श्वेता दुग्धमाता पै. हेमरत्नांचे करुणी शृंगार पट्टसूत्रे घंटिका मुक्तांचे हार. तेथे अंगीकारिती द्विजवर वेदमंत्र स्वाक्षरी. 1 लक्ष तूर गम जाती की ते श्यामकर्णाची शुभ्रकांती. तेही वेदमंत्रे अंगीकारिती शुद्ध प्रतिगृही. 10 लक्ष दिधले भद्र जाती सर्व शृंगारी जैसे ऐसावती. दाने देतसे दक्ष प्रजापती शिव प्रीत्यर्थ. 88 सहस्र भार सुवर्ण तुळा दिधली प्रजापतीने दान. अविंद मुक्तामणी रत्न दिधली देह तुळे. आणिक 12 लक्ष वृषभांसी सुवर्ण घंटा मांडित चरणेसी. महिषी समर्पिल्या हिरण्येसी दिधली अजादाने. दिधल्या दासी ग्रह मंदिरे भूमिदाने भूषणे दिव्यांबरे यज्ञोपवीते विधी कुमारे दिधली ऋत्विजांसी. स्वामी म्हणे गा अगस्ती मुनी ऐसा दक्ष यजमान त्रिभुवनी तेने पूजिले महादानी सन्माने देवते. ऐसा दक्षे शिव निंदिला पूजिला तो तुम्हासी समूळ वृत्तांत कथिला. हा अध्याय जयासी श्रवण पठन झाला परियेसी ते पुण्य. तरी शिवाची आज्ञा ऐसी पूर्वी निरूपिले होते भवानीसी. दक्षे दान जे केले वाराणसीसी ते घडे पुण्य सामर्थ्य. हा अध्याय जयासी श्रवण पठण तयासी दक्षेश्वरी पूजन मणिकर्णिकेचे त्रिकाळ स्नान हा वर शिवाचा. ऐसा दक्षेश्वराचा पूर्ण महिमा तुझ निरूपिला अगस्ती उत्तमा. ते उच्छिष्ट निरूपितसे क्षेमा व्यासमुनी शिष्याप्रती. आता या ग्रंथाची फलश्रुती मज न सांगवे श्रोतया प्रती. परिजे बदला पार्वती प्रती शंकर आपण तेथे अगम्य सांगितला महिमा तो मज न वर्णवेची उपमा. परी काही संकलित श्रोतोत्तमा करू निरूपण. या अध्याय पठणे जाण पापनासे आकल्प संपूर्ण. अतिशिवलोक पावन हे आज्ञा शिवाची. सहस्र जन्म वाराणशीवासा की लक्ष जन्म पूजिला महेश. की पृथ्वी प्रदक्षिणा पुण्यांश घडला तया. की ग्रहणी कोटी गोदान की अरुणोदयी लक्ष भार सुवर्णदान. की द्वादश ज्योतिर्लिंग दर्शन घडे शिवरात्रीसी. की प्रयागी कोटी यज्ञ केले तेने. की लक्ष कन्यादाने सिंहस्ती अर्पणे. की सहस्र केली मौजी बंधने विप्रांची तेने. की सहस्र गंगा प्रदक्षिणा पुण्ये. की लक्ष विप्रा दिदली ग्रहदाने. की अनाथांची व्रतबंधने निर्मुक्त केली. आता सोहे फलश्रुती मज न सांगवे श्रोतया प्रती. संस्कृती व्यास संमती बहुतीच असे. ते संस्कृत अगम्य जाणा मग देखिली महाराष्ट्र विचारणा. जैसे करांजलीने प्राशी जीवना तडाग सरितेचिया. संस्कृताचा अगम्या विचार जैसा कुपोदका लागे पात्र दोर. शुद्ध वेदवाक्य शूद्र नर कैचा पावेल. म्हणून हे कथिले सत्य अमृत ते विश्वनाथासी पावे अर्पित. श्रोतया वक्तया वाराणसी होय प्राप्त म्हणे शिवदास गोमा. इति श्रीस्कंदपुराणे काशीखंडे दक्षचरिते विभूती महात्म्य दक्षानुग्रह वर्णन नाम सप्ततितमाध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.